आदिवासींच्या हक्कांसाठी ब्रिटिश साम्राज्याशी लढा देणारे महान क्रांतिकारक वीर बिरसा मुंडा यांची जयंती आदिवासी गौरव दिन म्हणून साजरी केली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आदिवासी गौरव दिन साजरा करण्यासाठी बिहारमध्ये झमुई इथं भेट देणार आहेत. बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंती वर्षाची सुरुवात पंतप्रधान करणार आहेत. यावेळी ते एका स्मृती नाण्याचं तसंच टपाल तिकिटाचं प्रकाशन करतील. ग्रामीण आणि दुर्गम भागातील आदिवासी समुदायांच्या विकासासाठी सहा हजार सहाशे चाळीस कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी देखील पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. पंतप्रधानांनी देखील भगवान बिरसा मुंडा यांना अभिवादन केलंय. शोषणाविरुद्ध लढा देण्यासाठी आदिवासींचं प्रबोधन करण्याचं महत्त्वाचं काम बिरसा मुंडा यांनी केलं. मुंडा यांच्यासह त्यांच्या अनुयायांनी ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीचा जोरदार प्रतिकार केला. बिरसा मुंडा यांनी आपल्या नैसर्गिक हक्कासाठी संघर्ष केला. त्यांचा हा संघर्ष आदिवासींच्या सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय बदलाची प्रक्रिया होती.